कुठे कधी हरवले कसे कोण जाणे, चोचीतले त्यांच्या गाणे. नभाच्या मनाला पडे घोर आता, उखाणे कसे सोडवावे. कसे वागणे कळ्यांचे फुलांशी कळेना, कधी वाढले हे दुरावे कळेना जुरे बाग आता सुनी सुनी सारी. का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. ती अवखळ वेळी किलबिल सारी, उगीच मनाला हुर हुर लावी. सांजेला होई जीव हळवारे, जे झाले गेले विसरून सारे. हा वेडा वारा सांगे अरे अंगणी पुन्हा, का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे.
यादों के पुराने एल्बम में छुपा के रखे हैं हमने वो दिन, गुल्लक में पड़ी चवन्नी सी बचा के रखे हैं हमने वो दिन। ना किसी मंजिल की फिक्र थी, जिंदगी जीने की उम्र थी, दोस्ती और दोस्तों से उधार के दिन थे, वो दिन भी क्या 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 दिन थे। बिगड़े हुए इंसान थे, शैतान की संतान थे।
1 2 3 4, 1 2 3, 1 2 3 4,
लेकिन ब्रदर जो भी कहो वो यार ही तो जान थे, कॉलेज की कुड़ी से करने आंखें चार के दिन थे, आए जिंदगी में पहले पहले प्यार के दिन थे, वो दिन भी क्या दिन थे, वो दिन भी क्या दिन थे, वो दिन भी क्या दिन थे। खरबूजों को खरबूजों की मिली सी संगत के अपने वो दिन, ओ जीवन पे नई जवानी की चढ़ी सी रंगत के अपने वो दिन याद है। फिल्मों के पुराने RD Burman के वो गाने, बैंड के कीबोर्ड के और गिटार।
दिनानिमित्त उपस्थित असलेले BHUINJ गावचे सर्व सन्माननीय ग्रामस्थ, आमच्या स्कूल कमिटीचे सर्व सदस्य, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष, पत्रकार संघाचे अध्यक्ष आणि ज्यांनी अत्यंत सुंदर अशा पद्धतीचे संचलन या आज ग्राउंडवर केले, हे आपल्या विद्यालयाचे सगळे विद्यार्थी आणि सर्व स्टाफ बंधू भगिनींनो, आज 76वा प्रजासत्ताक दिन आपण आपल्या विद्यालयाच्या प्रांगणामध्ये साजरा करतोय. आपल्या विद्यालयाच्या स्थापनेपासून आपल्या एक विद्यालयाची एक परंपरा आहे की सैनिक स्कूल किंवा आर्मी मिलिटरीतल्या पद्धतीनं आपल्या इथे ही मार्चिंग किंवा आमच्या वेळी PT असं म्हणायचो, तेव्हापासून आज तागायत ही पद्धत किंवा ही प्रथा आपल्या विद्यालयामध्ये चालू आहे आणि ती कायमस्वरूपी चालू व्हावी अशी आपली सगळ्यांची इच्छा आहे.
हेलो भैया, ड्रोन क्रैश हुआ है भाई. ओ,
पण काही भौगोलिक कारणामुळं म्हणजे पूर्वी रस्त्याचं चौपदरीकरण होण्यापूर्वी पलीकडच्या बाजूचाच फक्त रस्ता होता आणि तिथपर्यंत आपल्या विद्यालयाचं प्रांगण ग्राउंड होतं आणि त्यावेळी विद्यार्थी संख्या कमी होती आणि ग्राउंड जास्त होतं, मोठं होतं.
दूसरे दूसरे के हाथ में दे दिया था. एक पैर टूट गया है और गिम्बल निसट चुका है. एक पैर निकल गया है और एक गिम्बल टूट गया है.
आता उलटं झालंय, विद्यार्थी संख्या वाढत चाललेली आहे आणि ग्राउंड हळूहळू कमी कमी होत चाललेलं आहे, कारण हायवेचे बरेचसे म्हणजे 6 पदरी झाले, आता सर्व्हिस रोडचाही आपल्या प्रांगणातून सर्व्हिस रोडही जाणार आहे, त्यामुळे आपलं ग्राउंड आणखीन लहान थोडंसं होणार आहे.
हाँ. हो. कब आऊँ मैं सर? बहुत टेंशन आया. घर को घर घर में नहीं बताता मैं.
कारण नाईलाज आहे, कारण ह्या आपल्या सगळ्या हायवेच्या ह्याच्यामध्ये ज्या ज्या जागा गेलेल्या आहेत शासनानं तेही दोन खोल्या जाणार आहेत.
अभी आज आ जाऊँ मैं? ठीक है, ठीक है.
पण ही परंपरा खंडित न ठेवता आपण काही त्यातून सगळे ग्रामस्थ, आपण सगळे मंडळी मार्ग काढू आणि ही विद्यालयाची पूर्वीपासूनची जी प्रथा आहे, म्हणजे बाबर सरांच्या पासून ही पेटीची ड्रिलची घ्यायची प्रथा पहिल्यापासून होते. मी सुद्धा ग्राउंड कमांडंट म्हणून ह्या ग्राउंडवर जवळजवळ सातवी आठवी नववी दहावी 3 वर्ष मी ग्राउंड कमांडंट म्हणून इथं पेटीचं किंवा मार्चिंगचं काम मी इथं केलेलं आहे. अत्यंत RSPच्या विद्यार्थ्यांनी अत्यंत सुंदर, सुबक आणि अगदी छान पद्धतीनं आज इथं ही कवायत सगळ्या ग्रामस्थांच्या आणि आमच्या समोर इथं तुम्ही आज सादर केलेली आहे. मी सगळ्यांच्या वतीनं त्या ट्रूपला, सगळे जे ट्रूप्स आहेत त्यांना सगळ्यांना मी धन्यवाद देतो. तुमच्या ज्यांनी हे सगळ्या ट्रूपचं सगळं संचालनाची वगैरे जे ज्यांनी करून घेतलं ते आपल्या विद्यालयाचे नवले सर, आणि हे सगळं करत असताना गेली 4-5 दिवस संपूर्ण स्वच्छता, ग्राउंडची स्वच्छता, बाकीचे सगळ्याचे विद्यार्थ्यांनी, सगळ्या स्टाफनी, आपले शेवते मामा असतील, चव्हाण मामा असतील, आणखीन त्याचं नाव काय, फरांडे मामा, या तिघांनी बरेच कष्ट करून हे आपल्या विद्यालयाचं प्रांगण वगैरे स्वच्छ केलेलं आहे. विद्यालयाच्या प्रांगणामध्ये बरेचसं आपलं बांधकाम चालू होतं, बाकीच्या ह्या गोष्टी चालू आहेत, त्यामुळं खडी धूळ वगैरे बरीच होती. पण ह्या 3, 4, 5 दिवसात त्यांनी अत्यंत सुंदर अशी इमारतीचं सगळं स्वच्छता वगैरे करून, मैदानाची स्वच्छता करून चांगल्या पद्धतीनं ट्रॅक आखून वगैरे ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी सगळ्यांनी केलेल्या आहेत. मी पुनश्च एकदा माझ्या व्यक्तिशः वतीनं, ग्रामस्थांच्या वतीने, इथे उपस्थित असलेल्या सगळ्यांच्या वतीनं तुम्हाला सगळ्यांना या 76व्या प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विद्यालयाचे सन्माननीय प्रभारी.
प्रजासत्ताक दिनानिमित्त आपण सर्वजण इथं उपस्थित राहिला आणि या कार्यक्रमाची अतिशय या ठिकाणी उत्कृष्टपणे शोभा वाढवली, याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे भैयासाहेब जाधवराव यांचे सुद्धा मी आभार मानतो. त्याचबरोबर या कार्यक्रमाच्या ज्या विविध शालेय समिती आहेत, या समित्यामध्ये असणारे जे सदस्य आहेत त्या सर्वांचे मी शाळेच्या वतीनं आभार मानतो. आणि त्याचबरोबर जे स्कूल कमिटी आहे या स्कूल कमिटीचे उत्तमराव भोसले, त्याचबरोबर माजी प्राचार्य RS Patil sir यांचे शाळेच्या वतीनं मी आभार मानतो. त्याचबरोबर परिसरामध्ये असणाऱ्या जे ग्रामस्थ आहेत या ग्रामस्थांमधील जे माजी आजी जे उपसरपंच आहेत, सरपंच आहेत, त्याचबरोबर जे पालक या ठिकाणी इथं उपस्थित राहिले त्यांचे पुन्हा एकदा या ठिकाणी आभार मानतो. या जो इथं जो भव्य दिव्य या ठिकाणी कार्यक्रम आपल्याला दिसतो आणि या कार्यक्रमासाठी जी शोभा वाढवली आहे ते म्हणजे आमच्या शाळेमधील असणारे जे शिक्षकवृंद आहेत, विद्यार्थी आहेत, या विद्यार्थ्यांनी अतिशय कष्ट घेतलं आणि हा कार्यक्रम उत्तमरित्या आपल्याला कसा समोर या ठिकाणी आणता येईल यासाठी प्रयत्न केले, त्या सर्वांचे मी आभार मानतो. त्याचबरोबर या कार्यक्रमाला जे हजर ग्रामस्थांमधील मधुकर भोसले, त्याचबरोबर माननीय श्री सुरसिंह जाधवराव, त्याचबरोबर पत्रकार जयवंत पिसाळ, जे इंग्लिश मीडियम स्कूल आहे या इंग्लिश मीडियम स्कूलचे मुख्याध्यापक अमोल सावंत सर आणि त्यांचा जो स्टाफ आहे तो सर्व स्टाफ, त्यांचे या ठिकाणी असणारे जे विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांचे सुद्धा मी आभार मानतो. त्यानंतर जयवंतराव दगडे, तसेच रामदास जाधवराव आणि श्री जयवर्धन सिंह जाधवराव आणि त्यांच्या पत्नी ऐश्वर्या यांचं सुद्धा या ठिकाणी मी आभार मानतो. श्री विजय मोजर सर, अशोकराव जाधव आणि संदीप पावशे, त्याचबरोबर ज्या विविध संघ आहेत म्हणजे ज्येष्ठ नागरिक संघ किंवा अन्य जे संघ आहेत या ठिकाणी चुकून जर नाम उल्लेख जर झाला असेल कुठले जे नागरिकांचा कुणाचा, तर त्याबद्दल मी क्षमस्व मानतो आणि इथं हा आभाराचा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो.